अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल.
भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. आपल्या देशासाठी प्राण अर्पण केलेले आणि कोणतीही क्रांती ही शस्त्र उठवल्याशिवाय पूर्ण होत नाही. आणि त्याचबरोबर त्यानंतरचं जे संविधानचा वापर आहे हा प्रत्येक व्यक्तीला करण्याचा अधिकार मिळालेला आहे. छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचे अधिकार सारखे आहेत. तसेच मी आपल्याला एक विनंती करेन, नाशिक देवस्थान समितीमार्फत जवळजवळ नाशिक शहरातील 1000 मंदिर आपण एकत्र केलेले आणि त्या ठिकाणी जसं पहा एक आपला ध्वज आहे, तिरंगा म्हटला तर जगामध्ये कुठेही जा, म्हणजे कोणाला सांगावं लागतं का हा तिरंगा आहे आणि हा भारताचा आहे. तसं आपण एक संकल्पना घेऊन उतरलोय की जगात सर्व ठिकाणी सर्व मंदिरामध्ये संध्याकाळी 7 वाजेची आरती. मग तुम्ही कुठे असा, अशोक स्तंभवर असा किंवा महात्मानगरमध्ये असा किंवा सिडकोमध्ये असा, नाशिक, मालेगाव, धुळा, म्हणजे कोणत्याही गावात असेल तर आपली एक संकल्पना आहे की या सगळ्या 11 जिल्ह्यामध्ये काम चालू झालेले आहे. त्याचबरोबर 6 राज्यात खास सांगण्यासारखा अभिमान आहे आपल्याला, काश्मीरमध्ये सुद्धा ही आपण सुरुवात केलेली आहे. जय हिंद, जय श्रीराम, धन्यवाद.